नमस्कार मित्रांनो, आज आम्ही निघालोय ट्रिपला, वाई पाचगणी महाबळेश्वर ट्रिपला. सकाळी सहा वाजता आम्ही ट्रिपची सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदा आम्हाला जायचं आहे वाईमध्ये. वाईमधील एक दोन ठिकाणं आहे, त्या ठिकाणी व्हिजिट करून पुढे आपल्याला महाबळेश्वरला जायचं आहे. पुण्यापासून नव्वद ते पंच्याण्णव किलोमीटरचं वाई हे अंतर आहे. या ट्रिपमध्ये आमच्यासोबत श्रीमल फॅमिली देखील आलेली आहे. वाईकडे जात असताना खेड शिवापूरचा एक टोलनाका आपल्याला लागेल. घाट रस्ता वन वे असल्यामुळे ड्रायव्हिंग करणं सोपं जातं आणि घाट ओलांडल्यानंतर थोड्याच वेळात आपल्याला वाईमध्ये एंट्री करता येईल. आता आम्ही आलेलो आहोत वाईतील प्रसिद्ध ढोल्या गणपती मंदिरापाशी. त्यालाच महागणपती असंही म्हटलं जातं.
हॅलो गाईस, आज मी आलोय गणपती भेटली बाई. फार सिग्नल आधी आहे, चला आपण बघूया.
कृष्णा नदीच्या तीरावर वसलेलं हे सुंदर असं प्राचीन मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्याच उजव्या बाजूला काशी विश्वेश्वर मंदिर, महादेव मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. सरदार गणपतराव भिकाजी रास्ते यांनी इसवी सन सतराशे मध्ये हे बांधलेलं आहे मंदिर. आतमध्ये आपल्याला सुंदर अशी गणपतीची मूर्ती पाहायला मिळेल. गजाननाची डाव्या सोंडीची मूर्ती या ठिकाणी आहे. सगळ्यांनी या ठिकाणी दर्शन घेतलं. संत वाहणारी कृष्णा नदी आणि मंदिराचा सुंदर असा कळस या ठिकाणी या ठिकाणच्या सौंदर्यात भर घालतात. वाईला श्री क्षेत्र किंवा दक्षिण काशी म्हणून देखील ओळखलं जातं. या ठिकाणी सात असे वेगवेगळे घाट आहेत. विविध प्राचीन मंदिरं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आता आपण हे पाहतोय हे काशी विश्वेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे. या ठिकाणी हे देखील एक प्राचीन मंदिर आहे, त्याच काळामध्ये बांधण्यात आलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, प्राचीन अशी कलाकृती आहे. दररोज या ठिकाणी तुम्हाला प्रचंड पर्यटकांची गर्दी पाहायला मिळेल. पण आम्ही लवकरच प्रवास सुरू केल्यामुळे आम्ही आठ साडेआठच्या दरम्यानच या ठिकाणी पोहोचलो. सो गर्दी सध्या कमी आहे, त्यामुळे आम्हाला व्यवस्थित दर्शन घेता आलं. नंदीचं दर्शन घेऊन आत मंदिरामध्ये आम्ही प्रवेश केला. पुढे दर्शनानंतर थोडंसं फोटो सेशन आम्ही केलं आणि मंदिराच्या परिसरात थोडासा वेळ आम्ही घालवला. अ, ही प्राचीन कलाकृती अ, पाहायला अ, खरंच छान वाटलं. अतिशय सुंदर अशी प्राचीन मंदिरं वाईमध्ये अ, आहेत. महागणपतीचं दर्शन घेऊन आता आम्ही आलेलो आहोत मेनावली घाट, जो की मेनावली गावामध्ये आहे आणि हा अतिशय फेमस असा घाट आहे. बऱ्याचशा मूवीजचं शूटिंग या ठिकाणी झालेलं आहे. स्वदेश, सिंगम, ओमकारा, दबंग, गंगाजल, बोल बच्चन अशा सुपरहिट मूवीजचं या ठिकाणी शूटिंग झालेलं आहे. सो बॉलिवूडकरांसाठी ही फेमस अशी जागा आहे, ज्या ठिकाणी बऱ्याचशा मूवीजचं शूटिंग होतं, मराठी आणि हिंदी. अतिशय सुंदर आणि मनमोहक असा हा परिसर आहे. या ठिकाणची नीरव शांतता मनाला मोहणारी आहे. तुम्हाला थोडासा शांत वेळ या ठिकाणी घालवायचा असेल तर खूप अतिशय सुंदर असं अ, ठिकाण आहे. तुम्ही या ठिकाणी फोटो सेशनसाठी देखील येऊ शकता. ही एक प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. नाना फडणवीस यांनी अ, हा घाट आणि याच्याच बाजूला असणारा वाडा बांधलेला होता.
पुढे ये, पुढे ये, पुढे येऊन करा, पुढे येऊन, पुढे येऊन.
श्री आणि स्वराज दोघांनाही ही जागा खूप आवडली. त्यांनी खूप दोघांनी मिळून या ठिकाणी एन्जॉय केला. हे महादेवाचं मंदिर आहे. अ, पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अ, दर्शन घेता येईल. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. सकाळीच हे अतिशय दोन अ, सुंदर असे स्पॉट केल्यानंतर सगळेच जण आम्ही एकदम फ्रेश झालो होतो. या रमणीय ठिकाणाहून पाय निघत नव्हता, पण आम्हाला पुढे पाचगणी आणि महाबळेश्वर या ठिकाणी देखील पोहोचायचे, त्यामुळे आम्ही अ, इथून लवकरच काढता पाय घेतला. अ, पुढे या ठिकाणी नाना फडणवीस यांनी अ, बांधलेला हा वाडा आहे प्राचीनकालीन. या ठिकाणी अ, जर तुम्हाला हा वाडा आतून पाहायचा असेल तर याला पन्नास रुपये प्रति व्यक्ती असं तिकीट आहे. सकाळच्या वेळेत जस्ट आता हा वाडा अ, उघडतच होते. अ, आम्हाला वेळेची कमतरता असल्यामुळे आम्ही हा आतून नाही पाहिला, पण तुम्ही अ, जर वेळ असेल तर अवश्य आतून एकदा पाहून घ्या, कारण प्राचीनकालीन अ, ही सगळी वास्तू आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. पाचगणी आणि महाबळेश्वरची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Please like, share and subscribe our videos. Thank you.